तर नमस्कार मंडळी, मी आलो होतो आईजवळ. आई आमची घरी बसली होती, शेतात गेली नाही, तिची जरा तब्येत बरोबर नाही, तिला आज दवाखान्यात न्यावं लागेल संध्याकाळी. पण मी खास म्हणजे तुमच्यासाठीच आईसोबत आमच्या व्हिडिओ बनवत आहे. तिला आता कसं तरी आग्रह करतोय गाणं म्हणण्याचा. तुम्ही ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आई एखादं गाणं म्हणते का? कशावर म्हणते?
हो, म्हणते. तुळशीवर.
तुळशीवर म्हणते का?
हम्म.
कशामुळे बरं तुळशीवर नेमकं?
तिला नाही का आई बाप नसतात ना, त्याच्यामुळं तिचं रोप पडतंय, ते पाऊस आल्यावरच उगवतंय, असं उगवत नसते.
हां.
त्याच्यामुळं मग अव्या तुळस बाईला, अव्या तुळस बाईला, कसियाचे माय बाप, कसियाचे माय बाप, वरसला मेघराजा धरणी उगावलय रोप.
वा रे वा.
वरसला मेघराजा धरणी उगवलय रोप. अव्या तुळस बाईला कसियाचे कान केस, कसियाचे कान केस, कसियाचे कान केस, हिरवा पाला रस रस.
वा रे वा.
कसियाचे कान केस, हिरवा पाला रस रस.
हिरवा पाला रस रस.
अव्या तुळस बाईला,
हा.
अव्या तुळस बाईला, कसियाचे कान केस,
वा. वा रे वा.
कसियाचे कान केस, वरी मंजुळाचे घोस.
वा रे वा.
कसियाचे कान केस, वरी मंजुळाचे घोस. आवी तुळस म्हणीती,
क्या बात.
आवी तुळस म्हणीती, देवा माझं काय जीन, देवा माझं काय जीन, है त्यो आवळा जामीन, वर्षाला तोय लगन.
शाबास रे.
है त्यो आवळा जमीन, वर्षाला तोय लगन.
वा रे वा. एक नंबर.
आखाडी एकादस रुखमीने तुल मल, आखाडी एकादस रुखमीने तुल मल, बारस सोडायाल जना गेली वाघाटाल.
वा रे वा.
बारस सोडायाल जना गेली वाघाटाल.
शाबास. आई, ते या चालीवर गाणं आहे का ते मराठीचं? या पंढरपुरात, हा, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. खरंच आईनं या गाण्यातून असं दाखवून दिलं की बाबा एक तुळस असते, शेतकऱ्याची पण व्यथा मांडली आणि तुळशीचं लग्न झाल्याशिवाय महाराष्ट्रात, मराठवाड्यात किंवा कुठेही पण आहे ना, लग्न होत नाही तुळशीचं लग्न झाल्याशिवाय. तर तिनं बरंच काही दाखवून दिलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. तुमचा सुखदेव पारवे. आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. आई इकडं पाय, असं असं अंगठा कर. <laughs> हां, धन्यवाद. Bye bye.